नमस्ते friends, new fashion maker J H मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण इथे चौरंग आसन बनवणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला माप घ्यायचं आहे चौरंगाचं, उंची आणि चौरंगाच्या चारही बाजू. तर इथे पावणे सोळाचा चौकोन आहे म्हणजे चौरंग आहे आणि सात इंच याची उंची आहे. तर आता आपण काय करूयात, याचा आधी आपण कॅनव्हास कट करून घेऊयात, म्हणजेच की पानं कट करून घेऊयात आधी. तुम्ही व्हिडिओमध्ये आधी बघितलं असेल की आपण कशा पद्धतीने केलेलं आहे. तर त्याला आपण पानं काढलेली आहेत, तर तीच पानं आपण इथे आधी काढून घेऊयात. सात इंच उंची आहे चौरंगाची, तर सात अधिक एक आठ आपण आठ इंच असं घेतलेलं आहे. आणि या साईडला आपण असं चार इंचावर मार्क करतोय. चार आणि आठचा हा चौकोन आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर खालच्या साईडला आपल्याला दीड इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे आणि वरच्या साईडला आपण अशा पद्धतीने पानाचा आकार ड्रॉ करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा हा पानाचा आकार आलेला आहे. आणि आता आपण हा कट करून घेऊयात. अशा पद्धतीने हे कट करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता खूप छान दिसतंय हे, आत्ताच एवढं छान दिसतंय, अजून तर आपलं संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दोन्हीही व्हायचंय. आता आणखीनही आपण अशी कॅनव्हासची पानं काढून घेऊयात. छोटी घडी करते फ्रेंड्स, मगाशी थोडासा काय कॅनव्हास वेस्ट गेला होता. तर अशा पद्धतीने आपण हे कट करून घ्यायचंय. तर आता आपण हे फॅब्रिकवर देखील कट करून घेऊयात. हे बघा, मी इथे सिल्कचं फॅब्रिक घेतलेलं आहे, तुम्ही कॉटन सुद्धा घेऊ शकता. अशा पद्धतीने आपल्याला हे कॅनव्हासचं पान ठेवून फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, हे खूप सुंदर दिसेल आसन, तुम्ही हे नक्की ट्राय करा. हे बघा, त्या अशा पद्धतीने सुलट ठेवायचं आहे आधी एक पान, त्यावरती आपल्याला एक पान उलट ठेवायचं आहे आणि त्यावरती कॅनव्हास ठेवून आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. मी इथे एक टाचणी लावली आहे फ्रेंड्स, सिल्कचं फॅब्रिक असल्यामुळे खूपच सटकतंय म्हणून मी इथं टाचणी लावली आहे. अशा पद्धतीने नॉर्मलशी कट मारून घ्यायचे साईडला, म्हणजे जेव्हा आपण हे पान पलटी करू तेव्हा खूप व्यवस्थित असं ते पलटी होईल. अशा पद्धतीने पलटी करून घ्यायचंय आणि जे वरचं टोक आहे ते एखाद्या टोकदार वस्तूने आपल्याला अशा पद्धतीने बाहेर काढून घ्यायचंय. यावरती फ्रेंड्स आपण प्रेस करू शकतो, म्हणजे मग हे जे पान आहे ते व्यवस्थित असं दिसेल. हे बघा, अशा पद्धतीने तुम्हाला प्रेस मारून घ्यायची आहे. आता आपण यावरती एक बारीकशी लेस लावून घेऊयात. लेस लावल्यामुळे याचा लुक खूप छान येईल. हे बघा, अशी अशा पद्धतीने आपल्याला इथे लेस लावून घ्यायची आहे.
आणि आता तुम्ही हे पान बघू शकता केवढं सुंदर दिसतंय. फ्रेंड्स, आपले भरपूर व्हिडिओ चॅनलवर अपलोड आहेत, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. नऊवारी साडी, सोहळं कसं शिवायचं, लहान मुलांचं, मोठ्यांचं, सगळे व्हिडिओज आपले अपलोड आहेत. हे बघू शकता आपले पानं रेडी झालेले आहेत. आता आपण अस्तर कट करायला घेऊयात. तर पावणे सोळाचा आपला जो चौरंग आहे तो आहे आणि त्यामध्ये आपण एक इंच ऍड करून घ्यायचंय. अशा पद्धतीने आपण पावणे सतरावर मार्क करायचा आहे. पावणे सतराचा हा चौकोन फॅब्रिक कट करून घ्यायचा आहे अस्तरचा. हे बघा, आता तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण हे कट करून घेतलेलं आहे. मेन फॅब्रिक सुद्धा ॲज it is आपल्याला कट करून घ्यायचंय. फ्रेंड्स, गौरी गणपती आलेले आहेत आणि डेकोरेशनसाठी आपल्याला हे खूपच छान आयडिया आहे ही. तुम्ही घरी नक्की ट्राय करू शकता आणि फार वेळ नाही लागत. फार फार तर वीस ते तीस मिनिटांमध्ये तुमचं हे आसन रेडी होऊन जातं. अशा पद्धतीने आपल्याला सुलटा अंथरून ठेवायचं अंथरायचं आहे हे फॅब्रिक. मी इथे सिल्कचं पिवळ्या रंगाचं घेतलेलं आहे. तुम्ही कोणत्याही रंगाचं घेऊ शकता, पण पिवळा रंग हा पूजेसाठी चांगला असतो म्हणून मी हा पिवळा रंग घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पानं ठेवून घ्यायची आहेत उलटी. सिल्कचं जे मेन फॅब्रिक आहे ते सुलटं ठेवलेलं आहे फ्रेंड्स, त्यावरती ही पानं उलटी ठेवलेली आहेत आणि त्यावरती आपल्याला हे अस्तर ठेवून अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचंय. सर्व बाजूंनी आपल्याला स्टिच करायचंय फ्रेंड्स. एका बाजूला फक्त आपल्याला थोडंसं फॅब्रिक हे आतलं पलटी करण्यासाठी थोडंसं बाकी ठेवायचं आहे, बाकी पूर्ण स्टिच करून घ्यायचं आहे चौकोन. इथे तुम्ही बघू शकता मी थोडं थोडं अंतरावरती हे पानं ठेवलेली आहेत. तुम्ही अगदी जवळजवळ सुद्धा ठेवू शकता. तर मग इथे पाच पानं बसली असती, मी इथे चारच पानं ठेवलेली आहेत. हे बघा, अशा पद्धतीने तुम्हाला पानं ठेवून स्टिच करून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हे बघा, आता आपण हे एवढं मोकळं सोडलेलं आहे पलटी करण्यासाठी. फ्रेंड्स, हे आसन बाजारामध्ये खूप महाग मिळतात. तुम्ही घरच्या घरी स्टिच करू शकता किंवा मग याचा बिझनेस सुद्धा करू शकता. तुम्ही हे शिवून असे विकू शकता. घर बसल्या तुमचा बिझनेस हा छानच होईल. हे बघा, अशा पद्धतीने तुम्हाला टोकं काढून घ्यायचे आहेत.
लास्ट व्हिडिओ फ्रेंड्स आपण सोहळ्याचा अपलोड केलेला आहे, तुम्ही बघू शकता चॅनलवर. खूप सुंदर दिसतंय ते सोहळं. तुम्ही घरच्या घरी सुद्धा सोहळं शिवू शकता. मार्केटमध्ये सोहळ्याची किंमत अकराशे बाराशे अशा पद्धतीने असते. तर जर तुम्ही फॅब्रिक घरी आणून जर शिवलत किंवा टेलरला जर तुम्ही शिवायला दिलत तर खूप छान असं तुमचं ते रेडी होईल सोहळं. तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला ते पान जे आहे शेवटचं ते सुद्धा लावून घ्यायचं आहे. त्यावरती आपल्याला जी अवेलेबल असेल ती लेस सुद्धा लावून घ्यायची, म्हणजे गेटअप सुंदर येईल. मध्ये मी हे स्वास्तिक काढून घेतलेलं आहे आणि आता आपण हे स्वास्तिक अशा पद्धतीने स्टिच करून घेऊयात. म्हणजे ही लेसनी मी स्वास्तिक काढलेला आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारे डेकोरेट करू शकता, याला मणी लावू शकता किंवा मग काच वगैरे लावू शकता, मोती लावू शकता. तुमच्याकडे जी आयडिया आहे त्या पद्धतीने तुम्ही हे डेकोरेट करू शकता. आणि आपलं जे आसन आहे चौरंग आसन ते रेडी झालेलं आहे खूप कमी वेळामध्ये. तुम्ही इथे बघू शकता. हे थोडंसं सिल्कचं कापड आहे फ्रेंड्स, म्हणून मला थोडासा वेळ लागलेला आहे होता. पण मग तुम्ही जर कॉटनचं घेतलं तर अजिबात वेळ नाही लागणार आणि खूप छान असं हे तुमचं आसन रेडी होईल. तर चला मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची